जय शिवराय मंडळी, जय शिवराय. जय शिवराय म्हणताना, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणताना बेंबीच्या देठापासून जय असा आवाज निघतो तो मराठी. आणि आम्ही मराठी असल्याचा, शिवरायांचे भक्त असल्याचा आनंद, अभिमान, माज, गर्व सगळंच मनामध्ये आहे. पण आजकाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने काहीतरी घोषणा करायच्या आणि त्या घोषणा म्हणजे शिवरायांवरचं प्रेम असं वाटणारी, भासवणारी मंडळी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांच्या कार्यक्रमाच्या मध्ये एकमेकांना अभिवादन करताना जय शिवराय असं म्हणण्याचं ठरविण्यात आलं. म्हणजे शिवरायांचं सतत स्मरण घडावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाने अभिवादन करताना जय शिवरायची घोषणा देण्याचं ठरवलंय. हरकत नाही, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने घोषणा द्याव्यात, त्याविषयी आमचा आक्षेप असण्याचं कारण नाही. उलट अभिमानानं आम्हाला देखील जय शिवराय म्हणता येऊ शकेल. शिवरायांच्या बद्दल कोणाच्याही मनामध्ये कोणताही किंतु परंतु असता कामा नये आणि त्या घोषणेचं स्वागतच केलं पाहिजे. पण तो अधिकार आपल्याला आहे का हा प्रश्न सुद्धा माझ्या मनामध्ये सहजपणे येऊन जातो. छत्रपती शिवरायांचा अभिमान बाळगायचा असेल तर मुघल बादशहा औरंग्याच्या विषयी आपल्या मनात काय भावना आहेत? तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट ज्याला औरंग्याविषयी विशेष कळवळ आहे, प्रेम आहे, त्यांनी काय बोलावं? सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला एक फोटो दाखवतो जो छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आलमगीर औरंगजेबाला संत म्हणून दाखवण्यात आलं होतं आणि त्यासाठी त्यांच्या समाधीचं, कबरेचं संवर्धन करावं, सन्मान करावा यासाठीचं ते आंदोलन होतं. त्या आंदोलनातला बोर्ड आणि आंदोलनातली भूमिका या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसते आहे. सूफी संत म्हणणाऱ्यांनी, आलमगीर म्हणणाऱ्यांनी, त्याला मोठं करणाऱ्यांनी आता जय शिवरायची घोषणा द्यावी यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती? छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठेपण औरंगजेबाच्या मुळे होतं, अफजल खानाच्या मुळे होतं. औरंगजेब किती सहिष्णू होता हे सांगणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचा एक नेता जितेंद्र आव्हाड, त्याची काही निवडक वाक्य मी ऐकवतो, ऐका.
बहादूरगडावरती पहिल्यांदा नेण्यात आलं, त्यांचे डोळे काढण्यात आलं. बाजूला विष्णूचं मंदिर आहे.
अफजल खान जर एवढा आपला औरंगजेबवर एवढा क्रूर आणि हिंदुद्वेष्टा, म्हणजे जे काय म्हणायचंय ते, त्यांनी विष्णूचं मंदिरही तोडलं असतं ना. अरे समोर औरंगजेब ठेवलाय म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
आता हे जय शिवराय म्हणणार आहे, सौ चुहे खाके बिल्ली हज को चली. असंच आहे ना हे सगळं, असंच आहे ना. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी वारंवार शिवरायांचा अवमान करायचा आणि आता मताकरता जय शिवरायच्या घोषणा द्यायच्या. Nagpur च्या घटनेनंतर ज्या काही पोस्ट पडल्या ना त्या फार महत्वाच्या आहेत. त्यातल्या एक दोन पोस्ट मी तुम्हाला दाखवतो. त्यात असं म्हटलं जात आहे की मराठा समाजाच्या मुलांना दंगलीमध्ये अडकवण्याचं हे षडयंत्र आहे. अहो, हिंदूंवरती हल्ला झाला होता, जातींवरती नाही. जात वेगळी करून आपण जर काही घडवणार असाल तर काय होईल? म्हणजे जय शिवराय ही घोषणा जातीला हिंदूंपासून पृथक करण्यासाठीची आहे का, हा प्रश्न मला पडतो. फांद्या कशाला तोडायच्या? फांद्या कशाला तोडायच्या? जरा मुळावर घाव घालू. 2 दिवसापूर्वी एबीपी माझामध्ये आलेली बातमी, तिचा स्क्रीनशॉट दाखवतोय बघा. या बातमीत सुप्रिया सुळे म्हणतात की औरंग्याची कबर ही ज्याच्या त्याच्या आस्थेचा प्रश्न आहे. म्हणजे औरंग्याची कबर तुम्हाला आस्था वाटू शकते, छत्रपती शिवरायांच्या विषयी अभिमान आस्था मात्र वाटत नाही. यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट ती कोणती असेल? आणि हे आता जय शिवरायची घोषणा देणार आहे. त्याच्याही पुढे म्हणजे मी परत परत फांद्यावरच आहे. ती संभाजीनगरमधलं आंदोलन काय, किंवा जितेंद्र आव्हाडांचं काय, किंवा सुप्रिया सुळे काय, अजून एक फांदी आहे ना ती, काय त्यांचं नाव, ते काम करतात बघा, पिक्चरमध्येही काम करतात, मालिकेतही काम करतात, काहीतरी प्राण्यांच्या वरती नाव आहे कोले, हा ते कोले. तर ते कोले काय कोले कुई करत होते की छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूरपणे हत्या झाली, क्रूरपणे मारण्यात आलं, हे दाखवलं असतं तर कदाचित खूप वाईट वाटलं असतं. म्हणून काही संकेताचा भाग म्हणून मी माझ्या मालिकेत संभाजीराजांचा कसा हाल हाल करून मृत्यू करण्यात आला हे दाखवलेलं नाही. आणि हे आता जय शिवराय म्हणणार. चला आता थेट मुळाचा विषय दाखवतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचं वाक्य छत्रपती संभाजीनगर मधलं ऐकवतो, दाखवतो, बघा.
त्या रस्त्याने आम्ही Aurangabad आलो. संभाजीनगर वाजायचं नाही मला. त्या रस्त्याने आम्ही Aurangabad आलो. संभाजीनगर वाजायचं नाही मला.
बघितलात? म्हणजे यांना छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख सुद्धा Aurangabad शहराला दिलेला नको आहे.
नको आहे. मग इतकंच जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं वावडं असेल, आलमगीर वाटत असेल, सुफी संत वाटत असेल, तुमच्याकडून तर एक पोलीस अधिकाऱ्यांनी पोलिसात फिर्याद सुद्धा दिली होती टीव्ही चॅनलच्या विरोधामध्ये, आठवतंय ना? आणि आम्ही अनालायझरवर भूमिका मांडली होती, होय औरंग्याच म्हणणार. भावना दुखावल्या होत्या, भावना औरंग्या असा उल्लेख केल्याबद्दल. आणि याला प्रोत्साहन देणारे शरद पवार, त्यांचा पक्ष आता जय शिवरायची घोषणा म्हणणार आहे. मुंह में राम बगल में छुरी असं नसतं चालत. दाखवायचं वेगळं, हत्तीचे दात वेगळे असतात दाखवायचे आणि खायचे वेगळे असतात. हे जय शिवराय म्हणणं म्हणजे शरद पवार गटाचे दाखवायचे दात आहेत आणि खायचे दात मात्र वेगळेच आहेत, एवढं नक्की. नमस्कार.